नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. तुमचा दिवस आनंदात जावो. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आज एक भव्यदिव्य असं मौजे लिंब या ठिकाणी एक भव्यदिव्य असं ओपनचं बैलगाड्या शर्यतीचं पेन्शनचं मैदान आहे 1 लाख रुपयाचं. आणि आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे की खरंच बकासुर या मैदानात पळणार का, याच्यावर प्रश्नचिन्ह उभं आहे आणि त्याचीच आपण ओरिजिनल अपडेट आपण तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आज एक भव्य दिव्य असं लिंब येथे ओपनचं पेन्शनचं 5,000चं प्लस 1 लाखाचं मैदान आहे आणि या मैदानामध्ये विठ्ठल ड्रायव्हर भूतकर यांचा तेजा तर आपल्याला 100% पळताना पाहायला मिळणार आहे. पण पण आपला लाडका दशम हिंदकेसरी, रुस्तम हिंदकेसरी बकासुर मित्रांनो, आज आपल्याला या लिंब मैदानामध्ये पळताना पाहायला मिळणार नाही. कारण की आज एक महाराष्ट्रातला सर्वात मोठा सण आहे गुढीपाडव्याचा. सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आणि त्याच अनुषंगाने बकासूरला आज आराम देण्यात ठरवलेला आहे. म्हणजेच माणसाप्रमाणे जनावराला देखील सण आहे. त्याच अनुषंगाने आज बकासूर आपल्याला या लिंब मैदानात पळताना पाहायला मिळणार नाही. त्यामुळं बकासूरचे फॅन असतील, चाहते असतील, त्यांना त्यांच्यासाठी आपण ही खास अपडेट बनवलेली आहे. तर मित्रांनो, नक्कीच बकासूर कोणत्या मैदानात पळेल याची देखील अपडेट आपण तुम्हाला लवकरच पोहोचवणार आहे. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.